मांजरी खुर्द येथील मुळा-मुठा नदी दुथडी भरून वाहू लागली. धरण परिसरामध्ये व पुणे परिसरात मध्यरात्रीपासून मोठ्या प्रमाणात पाऊस पडल्याने ओढे नाले तुडुंब भरून वाहू लागल्याने, त्याचप्रमाणे खडकवासला धरणातून दुपारी एक वाजता दोन हजार क्युसेक्स वेगाने पाण्याचा विसर्ग सुरू केल्याने मुळा-मुठा नदीत दुथडी भरून वाहू लागली आहे. येथील मांजरी बुद्रुक व मांजरी खुर्द गावाला जोडणाऱ्या जुन्या पुलाला पाणी लागले आहे. कदाचित असाच पाऊस पडत राहिल्यास हा पूल पाण्याखाली जाऊ शकतो. नदीकाठच्या लोकांना पोलीस पाटील भारती उंदरे यांनी प्रशासनाच्या वतीने नदीकाठच्या ग्रामस्थांना सतर्कतेचा इशारा दिला आहे. मुळा-मुठा नदी दुथडी भरून वाहत असली तरी पुणे व पिंपरी चिंचवडमधील मैला पाणी आणि वर्षभर नदीमध्ये साठलेल्या मैला पाण्याची घाण सध्या नदीमधून वाहताना दिसत आहे. संपूर्ण पाणी हे काळ्या रंगाच्या स्वरूपात दिसत असून पाण्याला गढूळपणा अजिबात दिसत नाही. News Marathi लाईव्हसाठी प्रतिनिधी अशोक आव्हाळे, पुणे.